नमस्कार, Akshar Manavच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण कोरांटीवरती व्हिडिओ बनवणार आहोत. कोरांटी म्हणजे हे एक अतिशय औषधी वज्रदंती जी असते ना, तिलाच आपल्या मराठीत कोरांटी म्हणतात. अनेकांना माहीत नसतं की वज्रदंती म्हणजेच कोरांटी. आता विकोच्या वगैरे हल्ली आयुर्वेदिक टूथपेस्ट येतात वज्रदंती नावाच्या, ती हीच वनस्पती आहे, हिलाच कोरांटी असं म्हटलं जातं. ही एक महत्त्वाची औषधी वनस्पती आहे ग्रामीण भागात आणि बऱ्याचदा आढळते. तसंच हल्ली बागेमध्ये सुद्धा हिला लावतात. आयुर्वेदामध्ये ही फार महत्त्वाची मानली जाते. कोरांटीला इंग्रजीमध्ये बार्लोरिया प्रिऑन्टिस असं म्हटलं जातं. भारताच्या सर्व भागामध्ये विशेषतः कोरड्या व दमट प्रदेशामध्ये ही सहजपणे आढळून येते. हिला वज्रदंतीसोबतच कटिकरी असंही म्हटलं जातं. कोरांटी साधारण दोन ते चार फूट वाढते. हिच्या पानांचा रंग गडद हिरवा असतो. फुलं पिवळ्या रंगाची व आकर्षक पाच पाकळ्यांची असतात. फक्त पिवळ्या रंगाचीच कोरांटी नसते. कोरांटीचे जवळपास हल्ली पाच ते सहा रंग येतात. चार रंग तर माझ्या स्वतःच्याच बागेमध्ये आहेत. माझ्याकडं जांभळी कोरांटी जी फार दुर्मिळ असते ती सुद्धा आहे. जे आयु अनेक आयुर्वेदिक फायदे तर आहेतच, पण कोरांटी ब्रश करायला जसं लिंबाच्या पानांचा आपण दातून करतो, दात ब्रश वगैरे करतो, तसंच आपण कोरांटीच्या पानांपासून पण दात घासू शकतो. ही एक म्हणजे कोरांटीचं खूप चांगला बेनिफिट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोरांटी लावल्यानं जमिनीचं संवर्धन होतं, जमिनीची धूप टळते. तर इथे बघा किती मोठं कोरांटीचं झाड आहे. जवळपास माझ्या हाईटच्या वरती सुद्धा, आता हा माझा इथपर्यंत हात आहे, याच्या वरती सुद्धा गेलेले आहे. ही पांढऱ्या फुलांची कोरांटी आहे. कोरांटीच्या काड्या लावतो आपण, त्या काड्यांपासून नवीन रोपांची निर्मिती होते. दुसरी गोष्ट, कोरांटीच्या इथं अशा बिया येतात, ह्या बिया लावून सुद्धा नवीन रोपं आपण बनवू शकतो. अर्थात या बिया वाळू द्यायच्या आणि बुरशीनाशक लावून पाण्यामध्ये या चांगल्या व्यवस्थित हेल्दी पॉटिंग मिक्समध्ये लावल्या की घरच्या घरी कोरांटीची रोपे तयार. शिवाय फांदीपासून पण ही कोरांटी सहज रुजते. जमिनीची धूप तर थांबतेच, पण ही आयुर्वेदात उपयोगी आहे. शिवाय इतक्या सुंदर सुंदर फुलांनी बागेचं सौंदर्यसुद्धा वाढवते. म्हणून व्यावसायिकदृष्ट्या पण तुम्ही कोरांटीची लागवड तर करूच शकता. शिवाय तुमच्या बागेत आणि परिसरात किंवा आसपासच्या मंदिरांमध्ये परिसराचं सौंदर्य वाढवून सुशोभित करण्यासाठी कोरांटींनी संकोचपणे लावू शकता. ही भारतीय ओरिजिनची वनस्पती फार फार बेनिफिट असणारी वनस्पती आहे. लहान कुंडीमध्ये सुद्धा ही वनस्पती रुजते आणि इंडियन ओरिजिनची वनस्पती असल्यामुळे आमचा सर्वांचा आग्रह तर राहील की तुम्ही ही वनस्पती नक्की नक्की लावावी. Thank you. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.